नमस्कार, मी अविनाश शिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी कट्टामध्ये आज आपण पिंपरी चिंचवड शहरातला एक सांस्कृतिक महोत्सवाबद्दल आपण बोलणार आहोत. अत्यंत महत्वाचा विषय आहे. एकोणीस ते एकवीस सप्टेंबर, आताचा परवा शुक्रवार, शनिवार, रविवार, गदिमा नाट्यगृहामध्ये एक नाट्य प्रयोग कला महोत्सव होणार आहे. याचे सर्वे सर्वा प्रभाकरजी पवार आणि अमृता उंबळे यांच्याशी आपण चर्चा. आपलं दोघांचंही स्वागत आहे. प्रभाकरजी पवार हे गेले वीस पंचवीस वर्षापासून पिंपरी चिंचवड शहराला हे दोघंही परिचित आहेत. या शहराच्या सांस्कृतिक जडणघडणीमध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. जसं आपण भाऊसाहेब भोईर नाट्य परिषदेचे आणि अमित गोरखे आताचे आमदार कलारंगाचे ह्यांचा आपण उल्लेख करतो, त्याचबरोबरीने आज प्रभाकर पवार आणि अमृता उंबळे या दोघांनी पैस कल्चरल फाउंडेशन आणि थिएटर वर्कशॉप या दोन्हीच्या माध्यमातून या शहरामध्ये ज्या पद्धतीने सांस्कृतिक चळवळ रुजवलेली आहे आणि प्रत्यक्षात त्यासाठी त्यांचं फार मोठं योगदान. आणि हा तीन दिवसाचा जो महोत्सव आहे याचे सर्वे सर्व हे दोघे जण आहेत, दोघांनी ते संयोजन केले, महापालिकेचं त्याला सहकार्य आहे. नेमका तो महोत्सव आहे काय, त्याच्यामध्ये कोणकोणते प्रयोग, काय काय नेमकं सादरीकरण होणार आहे, सुरुवातीला सांगतो. हे सगळं निःशुल्क आहे. या शहरातील नागरिकांसाठी ही तशी एक सुवर्ण संधी आहे. तीन दिवसाचा हा महोत्सव म्हणजे एक मोठी पर्वणी आहे. ती पर्वणी नेमकी आहे काय, आपण दोघांकडून जाणून घेऊ. प्रभाकरजी, हा नेमका काय विषय काय, मला थोडं जरा सविस्तर समजून सांगा.
खरं तर रंगानुभूती, पूर्वरंग ते उत्तर रंग नाट्य प्रयोग कला महोत्सव याची रचना अशी आहे की आपल्या शहरामध्ये आपल्या शहराची एक जडणघडण पाहता कामाच्या शोधात आलेली जी बरीच मंडळी आहेत किंवा तर या मंडळींच्या उपजीविके उपजीविकेच्या व्यतिरिक्त काहीतरी एक जगण्याचं ध्येय आहे किंवा काय मनोरंजनाच्या स्वतःच्या काहीतरी व्याख्या आहे किंवा त्याच्याकडे बघण्याचा काही एक दृष्टिकोन आहे, पण ते रंगमंचीय व्यासपीठावरून त्यांना ते उपलब्ध होत आहे का किंवा काय, या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून आम्ही ह्या महोत्सवाकडे वेगळ्या पद्धतीने पाहतो. इथं मराठी नाटक खूप होतं पिंपरी चिंचवडला, व्यावसायिक पद्धतीनं मंचन होतं मराठी नाटकांचं सातत्याने, पण इतर कला प्रकार तितके प्रामुख्यानं पाहिले जात नाहीत किंवा उपलब्ध होत नाहीत. तर इथल्या आपल्या पिंपरी चिंचवड शहरातली जी लोकसंख्या किंवा इथल्या लोकांची अभिरुची पाहता या महोत्सवाकडे आम्ही त्या पद्धतीनं पाहतोय की भारतभरातले उत्तमात उत्तम प्रयोग कला प्रकार म्हणजे तिथल्या लोककला असतील, तिथल्या नाट्यकला असतील, त्यांच्या त्यांच्या रचनांसह, तिथल्या लोकसंस्कृती, तिथल्या संगीतासह आणि तिथल्या कथा घेऊन, त्या लोकांचं जगणं घेऊन इथं मांडतील कलाकार तिथले.
क्या बात, कलाकार तेच
त्या मातीत घडलेले, त्या मातीतच तयार झालेले की जे कलाकार आता भारत आणि भारताच्या बाहेर त्या कला सादर करतायत, त्या कला आपण आपल्या या महोत्सवात आणायचा प्रयत्न करतोय. आणि पिंपरी चिंचवडची इथली एक सांस्कृतिक जे वलय आहे ते वलय राज्याच्या बाहेरही तेवढ्याच प्रमाणात जावं, भारतभरात पोचावं म्हणून या महोत्सवाकडे गेले आम्ही दोन हजार तेवीस पासून पाहतो.
हम्म. अच्छा, बर.
दोन हजार तेवीस ला याचा आम्ही पहिला दोन हजार तेवीस याचा आम्ही पहिला प्रयत्न केला.
सुरुवात दोन हजार तेवीस पासून. बर.
आपल्या संस्थेचं जे पैस रंगमंच आहे, निकट रंगमंच, तिथं आम्ही प्राथमिक स्तरावर हा महोत्सव तीन वर तेव्हाही तीन दिवसच भरवला होता.
अच्छा.
पण तिथं आपल्याला एक निकट रंगमंच असल्याने एक शंभर सव्वाशे लोकांची बैठक व्यवस्था, त्यामुळं प्रेक्षक वर्ग मर्यादित ठेवता आला.
हा हा हा.
पण त्याची जी तेव्हाची जी आम्हाला मिळालेली जी एक उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती प्रेक्षकांची म्हणा किंवा पिंपरी चिंचवड मधल्या रंगकर्मींची म्हणा, सगळ्या लोकांना आम्हाला सामावून घेता नाही आलं आणि असे प्रयोग परत परत करता नाही आले.
हम्म. बरोबर.
या प्रयोग या महोत्सवाच्या दरम्यान शेखर सिंग सरही उपलब्ध होते, आपले आत्ताचे आयुक्त प्रशासक जे आहेत तेही उपलब्ध होते आणि त्यांना ती संकल्पना खूप आवडली.
आयुक्त महापालिकेचे.
त्यांनी पैसला त्या महोत्सवात मल्याळम नाटक तिथं बसून बघितलं, त्याच्यावरची चर्चा त्या चर्चेत सहभागी झाले आणि याच्यात त्यांना आवडलं की अरे पालिकेकडे तुम्ही एकदा विचारून बघा आपल्याला काही करता येईल का.
हो. हम्म.
मग आत्ताचं जे स्वरूप जे मोठं होत आहे त्याच्यात खूप मोठं योगदान हे पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि शेखर सिंग सरांचं आहे.
अच्छा, छान.
त्यांचा या सांस्कृतिक गोष्टींकडे असणारा कल, त्यांची अभिरुची याच्यातनं या महोत्सवाकडे गेली तीन वर्ष झाला आम्ही सातत्यानं प्रयत्न करत होतो आणि या येत्या शुक्रवार, शनिवार, रविवार मध्ये हा महोत्सव आम्ही निशुल्क विनामूल्य प्रेक्षकांच्या समोर घेऊन येतो.
हम्म, हम्म, हम्म. बर. अच्छा, छान.
हा हा
अमृता, याच्यामध्ये नेमकं आहे काय? म्हणजे सुरुवात प्रभाकर, सुरुवात एकोणीस वीस एकवीस तीन दिवस होणार आहे. तीन दिवसामध्ये नेमके कोणकोणते प्रयोग, काय काय सादरीकरण त्याच्यामध्ये, कशा पद्धतीने? त्याच्यामध्ये मी ऐकलंय की आपलं पिंपरी चिंचवड शहराची बहुभाषिक शहर आहे, मिनी इंडिया आहे आपण.
हो, बरोबर.
त्याच्यामध्ये केरळ आहे, कर्नाटक आहे, आंध्र आहे, उत्तर प्रदेश आहे, राजस्थान आहे, गुजरात आहे, ओडिसा आहे. हे सगळ्या राज्यांचं प्रतिनिधित्व थोडक्यामध्ये सगळे लोक इथे राहतात. अशा पद्धतीने प्रत्येकासाठी काही ना काही तुम्ही या महोत्सवामध्ये दिलेलं आहे. त्याची सुरुवात कशी आहे, काय, मला थोडं जर त्याचं डिटेलिंग थोडं.
आता मराठी नाटकांचे प्रयोग आपल्या इथे होतातच, पण जे बहुभाषिक आपण म्हणतोय शहर आणि त्या सगळ्या नागरिकांचा विचार करता त्यांनाही या ह्याच्यात सामावून घेण्याचा सामावून घेण्याचा प्रयत्न आहे. तशा पद्धतीने हिंदी नाटक आहे, कर्नाटकाचं जे यक्षगान आहे त्या तो प्रयोग आपल्या इथं कदाचित पहिल्यांदाच होतोय.
हो, छान.
तर तीन पिढ्यांचा जो वारसा असलेले हेगडे कुटुंबीय आहे तर ते तर ते इथे प्रत्यक्षात ते सादरीकरण करणार आहे. ते यक्षगानचं सादरीकरण आपल्या इथं होणार आहे. त्याचबरोबर हिंदी नाटकाचंही असणार आहे. राजस्थानवरून एक फिजिकल थिएटर करणारी टीम येते, की जे वेगवेगळ्या नॅशनल थिएटर फेस्टिवल्समध्ये प्रयोग सादर करतात आणि त्यांना त्याचा खूप उत्तम प्रतिसाद मिळालेला आहे.
बर.
त्यामुळे त्या टीमचं सादरीकरण आपण इथं ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर कलगीतुरासारखं एन सी पी एचं नाटक आहे जे मराठी आहे आणि नाशिक नाशिकची एक परंपरा त्यांनी त्याच्यातून मांडलेली आहे, तर त्यांचाही प्रयोग आपल्या इथे होणार आहे.
हम्म, हम्म.
आणि सतीश आळेकर सरांनी दिलेलं ठकीशी संवाद जे आता सुरू आहे नाटक, तर त्याचाही प्रयोग आपल्याला इथे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
अच्छा, हा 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 वा.
आणि आपल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा जो संगीत संगीत विभाग आहे, संगीत कला अकादमी आहे, त्यांचा सुद्धा सांगीतिक कार्यक्रम येत्या विद्यार्थ्यांचा आपण इथे सगळ्यांना ऐकण्याची संधी मिळणार आहे.
संगीत कला अकादमी, हा हा
असा भरगच्च कार्यक्रम आहे. आणि त्याचबरोबर फिजिकल थिएटरचं वर्कशॉप असेल किंवा यक्षगानचं वर्कशॉप आहे, तर ते इथल्या विद्यार्थ्यांना जे नाटक या गोष्टीकडे अभ्यास म्हणून पाहतात, तर पुणे पिंपरी चिंचवडकडचे अनेक विद्यार्थी यासाठी येणार आहेत आणि त्यांना या शारीरिक जे आपण फिजिकल थिएटर म्हणतोय किंवा यक्षगान असेल ते प्रत्यक्ष होतं कसं, त्यामागची भूमिका कशी असते, ते मांड मांडलं कसं जातं, या सगळ्याचा अभ्यास त्यांना यातून करण्याचा एक
हा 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 बर. हा हा हा
संधी.
संधी मिळणार आहे.
संधी मिळणार आहे.
छान,
बेसिकली आम्ही थिएटर वर्कशॉप कंपनी आता आमच्या संस्थेला पंधरा वर्ष या महिन्यातच पूर्ण होत आहे.
अरे वा, अभिनंदन, बेस्ट.
Yes, thank you. तर आम्ही नाटक या गोष्टीकडे अभ्यास म्हणून पाहायचं आमचं म्हणजे शिक्षण हा एक घटक घेऊनच आम्ही नाटकाकडे पाहतो आणि लोकांना या अनुषंगाने त्याचा अभ्यास करता यावा हा आमचा प्रयत्न आहे. आणि म्हणूनच हे दोन असे सेशन आम्ही ठेवले की ज्याच्यातून नाटकाची नाटकाचा अभ्यासही त्यांना करता येईल.
म्हणजे फक्त मनोरंजन न राहता.
हा, बरोबर. तर अशा पद्धतीचा हा भरगच्च महोत्सव आहे आणि सगळ्यांना मोफत असल्या कारणाने रसिकांनी याचा खूप आस्वाद घ्यावा, यावं, उपस्थिती राहावं उपस्थित राहावं ही सगळ्यांना विनंती आहे.
छान, मला वाटतं पिंपरी चिंचवडकर याचा शंभर टक्के. मला एक सांगा याच्यामध्ये प्रभाकर, तुम्ही जब्बार पटेल, मला वाटतं जब्बार पटेल हे एक दिग्गज, आता त्यांचं नाव मी जास्त हे करण्याची गरज नाहीये.
हो हो,
जब्बार पटेल, सतीश आळेकर, कोण कोण रथी महारथी अशा मान्यवर याच्यामध्ये येणार आहेत?
बरोबर.
म्हणजे तुमच्या ह्या संपूर्ण तीन दिवसाच्या उपक्रमामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत कोण कोण आहे?
आनंद आम्हाला या गोष्टीचा आहे की जब्बार पटेल सरांच्या समोर ही संकल्पना मी ज्यावेळी ठेवली, सरांबरोबर आम्ही बरीच वर्ष झालं पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल किंवा या माध्यमातून आम्ही आहोतच कनेक्टेड.
पिपच्या माध्यमातून, बरोबर
पण त्यांचं मूळ जी त्यांची उपज किंवा सरांची जी सुरुवात जी झालेली आहे ती रंगमंचीय व्यव कलेतूनच झालेली आहे की त्यांनी एकांकिका केलेल्या आहेत, त्यांनी नाटकं केलेली आहेत.
बरोबर, अगदी बरोबर.
नाटकांचा त्यांचा प्रवास तर जगभर पोचलेला आहे, आपण सगळेच जाणतो.
सखाराम बाइंडर बाइंडर असेल किंवा त्याच्या आधी त्या सखाराम बाइंडर त्यांचं नाही, मला वाटतं कमलाकर सारंग यांचं आहे.
बाइंडर कमलाकर सारंग, बरोबर.
आणि घाशीराम कोतवाल सारखी त्यांची सगळ्यात पहिली महत्वाची जी त्याचा तर हिंदीतही त्याचं एक रूपक आपल्याला पाहायला मिळतंय.
ते सर्वात हिंदीमध्ये सुद्धा जबरदस्त.
तर जब्बार पटेल सरांनी ज्यावेळी ही संकल्पना ऐकल्यानंतर मी कधी यायचं एवढंच फक्त विचारलं मला, आणि मला तो दिला मी कधी यायचंय आणि मी नक्की काय करायचंय तिथं.
वा, क्या बात आहे, सन्मान आहे तुमचा. छान. हा हा
म्हटलं मी कार्यकर्ता म्हणून म्हटलं सर नाही, तुमच्याकडे बघून आम्ही जी प्रेरणा घेतोय त्याच्यातनं म्हणून या महोत्सवाकडे ते. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही की ह्या महोत्सवाचं जे एक व्यवस्थापन कसं असावं किंवा हा महोत्सव प्रेक्षकांपर्यंत किंवा रंगकर्मींपर्यंत अभ्यासकांपर्यंत कसा गेला पाहिजे, वैचारिक पातळीवर मनोरंजनात्मक असू देत किंवा त्यातल्या लोककला नक्की निवडायच्या आणि लोकांपर्यंत पोहोचवायच्या कशा, याच्यासाठीच मार्गदर्शन म्हणजे सल्लागार समिती म्हणून जी आहे त्याच्यात महत्वाचे प्रामुख्यानं दोन नावं म्हणजे ज्येष्ठ नाटककार सतीश आळेकर सर आणि आता ललित कला केंद्राचे जे विभाग प्रमुख आहेत प्रवीण डॉक्टर प्रवीण भोळे सर यांनी याच्यात खूप आम्हाला जे सहकार्य आणि जे काही सजेशन दिलेले ते उत्तम आहे की हा फक्त महोत्सव न राहता ती एक चळवळ हा भाग खूप बाजूला राहत, पण तो एक काय सर्जनशील उपक्रम होईल जो रंगकर्मींना आणि जो बघणाऱ्या मंडळींना चांगली मेजवानी असेल. मग ह्या दोन्ही मंडळींचं सातत्यानं त्या गोष्टींवर लक्ष आहे. याच्याबरोबर एन सी पी एचच्या आत्ताच्या प्रोडक्शन हेड आहेत किंवा काय राजश्री शिंदे मॅडम, त्या या महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत.
अरे वा, छान.
त्यामुळं एक वेगळा
समर नखाते पण.
समर नखाते सरांना तर एकवीस तारखेला सन्मान आहे, रंगानुभूती सन्मान म्हणून.
अच्छा,
समर नखाते सरांचं व्यक्तिमत्व एवढं उत्तुंग आहे किंवा त्यांची जी कार्यशैली करण ती मांडण्याची पद्धती आणि नाटक, चित्रपट या सगळ्या माध्यमांकडे त्यांची बघण्याचे दृष्टिकोन खूपच वेगळा आहे, अफलातून आहे. आणि ह्या सगळ्या मंडळींच्या सानिध्यात हा उपक्रम होतोय आणि याला परत तेच की एक वेगळा आयाम येतोय की वेगळी एक विचार प्रक्रिया राबवली जाते. एक आम्ही याच्याकडं ते महोत्सव हा जो प्रकार असतो ना, त्या महोत्सवाच्याही पलीकडे जाऊन डॉक्युमेंटेशनल लेवलला एक काही मिळेल, म्हणजे प्रेक्षकांसह येणारे मंडळी फक्त नाटकच नाही तर कदाचित डायरी आणि पेनही घेऊन बसतील कदाचित.
अगदी बरोबर आहे. क्या
ही एक पद्धती आहे, ही मज्जा आहे आणि ती झाली पाहिजे. कारण प्रत्येक नाटकानंतर तिथल्या त्या लेखकाबरोबर, त्या नाटकाशी संबंधित दिग्दर्शकाबरोबर आणि प्रेक्षक म्हणजे कलाकारांबरोबर प्रेक्षक थेट चर्चा करणार आहेत.
चर्चा आहे. अरे वा, छान.
म्हणजे त्यांना समजून, म्हणजे कर्नाटकातनं जे येणारं यक्षगान आहे कदाचित कन्नडामध्ये होईल, कन्नडामध्येच होणार आहे त्यांचं.
हम्म.
राजस्थानमधून येणारं तिथल्या बोली भाषेत होईल.
बर.
कावड कथासारखं एक एकल नाट्य की जे राजस्थानमधली एक अक्षय गांधी म्हणून जे व्यक्ती आहेत ते घेऊन येत आहेत. जयपूरमधनं जी येणारी जी फिजिकल थिएटर करणारी मंडळी ती तिथल्या भाषेतनं काहीतरी घेऊन येत आहेत. ते इथल्या लोकांपर्यंत सहज पोचावं म्हणून ते एक चर्चासत्र सादरीकरणानंतरच.
हा, छान. हम्म, हम्म.
म्हणजे आपण जे काही पाहिलंय, जे काही आपल्या हातात आलेलं आहे, आपल्यापर्यंत पोचलेलं आहे, ते स्वीकारून तो प्रेक्षक वर्ग, रंगकर्मी, अभ्यासक बाहेर पडेल ही नक्कीच खात्री आहे. बरं, हे रंगमंच व्यवस्थेतलं झालं, पण याच्याबरोबर खाली आपण काही प्रदर्शनी लावलेल्या आहेत.
हा हा नेमके काय प्रदर्शन?
प्रदर्शनी प्रदर्शनी म्हणजे आपली इथं एक अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद भाऊसाहेब भोईरांची पिंपरी चिंचवडची शाखा त्यांच्या अध्यक्षतेखाली काम करते. त्यांच्याकडे त्यांच्या आजूबाजूला चित्रकार मंडळी सांगलीत की जे या माध्यमात आहेत, किंवा पिंपरी चिंचवडची संस्कार भारतीची जी एक शाखा आहे ते तर चित्रकला विधासारखी एक वेगळी कला चालवतात.
संस्कार भारती.
मुळात नाटक ही एक सर्जनशील जी एक सौंदर्यात्मक रचना आहे की जी चित्र, नाट्य, गायन, वादन, नृत्य या सगळ्या कलांनी होऊन त्याचा संगम होतो.
सगळ्या कलांचं आहे.
तर या प्रयोगकला महोत्सवाकडे आम्ही त्या पद्धतीनं पाहतो, म्हणून त्याच्यात चित्रकला सारखी ही गोष्ट प्रदर्शनीमध्ये आम्ही आणलेली आहे. पुस्तकं नाटकाशी संबंधित, नाटक या साहित्याशी संबंधित काही पुस्तक तिथं विभाग आहे म्हणजे तिथं प्रदर्शनीमध्ये.
बर. हम्म, हम्म, हम्म.
शिवाय पिंपरी चिंचवडचा जो आतापर्यंतचा सांस्कृतिक वारसा आहे तो वारसा या आपले अभ्यासक आणि साहित्यिक श्रीकांत चौगुले सरजी यांच्या सौजन्यानं, मार्गदर्शनानं तिथं मांडला जाणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. चौगुले सर, हा हा
त्यामुळे नक्की आपल्या पिंपरी चिंचवडचा जो एक सांस्कृतिक वाटचालीचा जो एक मागोवा आहे तो तिथं मिळेल. म्हणजे प्रेक्षकांना वाटतं की अरे खरंच पिंपरी चिंचवडला खरंच सांस्कृतिक काही जडणघडण आहे का, तर ती आहे आणि ती आत्तापासूनची नाहीये.
आहे.
मोरया गोसावींच्या स्थापनेच्याही आधीपासूनचा काहीतरी तो एक प्रवास आहे आणि तो त्यांच्या बरोबर झालेला आहे.
हो हो हो.
इथली जी परंपरागत इथल्या काही कला आहेत ज्या भोसरीपासून वेगवेगळ्या आकुर्डी म्हणा किंवा वेगवेगळ्या गावठाणातनं त्या आल्या, यात्रा जत्रा करत करत सांस्कृतिक जडणघडणींच्या व्याख्या बदलत गेल्या, पण उपज मात्र तीच आहे ना, तिथनं आहे.
चिंचवड
त्याचं फक्त एक आधुनिक स्वरूप म्हणून कदाचित हे महोत्सवाचं भाग असेल. पण पूर्वरंगात म्हणून आम्ही म्हटलं की पूर्वरंगात हा
हा पूर्वरंग उत्तरंग, नेमकं मला पूर्वरंगामध्ये काय आणि उत्तरंगामध्ये?
रंगमंचीय व्याख्येत पूर्वरंग हा एक प्रकार असा असतो की आपण ज्या कलेला घेऊन मंचावर जाणार आहोत किंवा प्रेक्षकांसमोर जाणार आहोत, पडदा उघडण्यापूर्वी आधी काही नांदी व्हायची, स्तवन व्हायची, नमन व्हायचं, गणगवळण असायची.
हो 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 बरोबर.
म्हणजे तिथल्या अ मंडपाचं म्हणूयात, रंगमंडपाचं किंवा त्या रंगमंचाचं एक विधिवत पूजन असायचं किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं त्या कलांना आपण बोलवणार किंवा ते अंगीकारणार आहोत म्हणून त्याचं एक नमन किंवा त्याचं एक स्तवन करणं, ते पूर्वरंगात येतं.
अच्छा
मग ह्या महोत्सवाची सुरुवातही पूर्वरंगानं म्हणून संगीत कला अकादमीची मंडळी जी आहे त्याच्यात नांदी, नाट्यगीत, शास्त्रीय गायन करून पूर्वरंगाने, त्याच्या रचनेचंच नाव पूर्वरंग ठेवलंय आणि त्यांनी सुरुवात.
अच्छा, म्हणून पूर्वरंग.
शिवाय म्हणून पहिल्या दिवशी यक्षगानानं सुरुवात होते. यक्षगानाची उपज अशी आहे की महाराष्ट्रात जी मराठी रंगभूमी आपल्या इकडं आली ती यक्षगानाच्या बीजरोपणातनच इकडं आली आहे.
अच्छा, बर.
किंवा दशावतार आपण कोकणात पाहतो, ते कोकणात आलेलं दशावतार हे यक्षगानाचं पुढचं स्वरूप आपल्याला बघायला मिळतं.
हो हो हो, कोकणात दशावतार पुढचं रूप आहे.
ते दशावतार सिनेमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचतच, ही एक आहे.
आता दिसतंय. हो,
त्यामुळं आम्ही ज्यावेळी त्या हेगडे परिवाराशी बोललो, शिवानंद हेगडे सर जे असतील किंवा त्यांचे पुत्र आता श्रीधर हेगडेजी हे सगळं पाहत आहेत, तर त्यांना सांगितलं की कर्नाटक आणि महाराष्ट्राची एक सांस्कृतिक वीण तयार होतीये, जडणघडण होतीये, तर तुम्ही आम्हाला आमच्या इकडे विष्णुदास भावेजी जे रंग मराठी रंगभूमीचे आद्य प्रवर्तक जनक म्हटले जातात, त्यांनी तुमच्या इकडचं यक्षगान बघून इकडं सीता स्वयंवर सारखा एक वेगळा प्रकार इथं करायचा प्रयत्न केला, जो मराठी रंगभूमीवरचा एक मौल्यवान प्रसंग क्षण आहे. म्हणजे सोनेरीच्याही पलीकडं, सोनेरी क्षणांच्याही पलीकडचा म्हणून तो जगण्याचा, म्हणजे रंगकर्मीच्या जगण्याचा एक अविभाज्य भाग असं म्हणूया. तर त्या सीता स्वयंवराला पकडून तुम्हाला काही मांडता येईल का, आपला तो वारसा जपता येईल का? तर त्यांनी पंचवटी सारखं माध्यम निवडलं, कथा कथा प्रकार निवडला. रामायणातलाच एक पंचवटीचा एक कथा घेऊन त्याच्यावर ते त्या पद्धतीनं सादरीकरण करणार आहेत.
सादरीकरण. अरे
म्हणजे पूर्वरंगातलाच तो एक भाग आला. मग जस जसं पुढे जातोय तसा आपल्या परिसरातल्या काही महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या काही कला प्रकार आहेत की जे कलगीतुराच्या माध्यमातून येणार आहेत. कलगीतुरा हा सवाल जवाब सारखा प्रकार किंवा आपल्या आपल्या महाराष्ट्रात म्हणजे खेडोपाड्यात असा असंख्य कला आहेत, लोककला आहेत की किंवा लोकसंगीत आहेत की जी आपल्याला बऱ्याचदा पाहायलाच आठवत नाही किंवा ते खूप काळापूर्वी घडत होतं, आता घडत नाही.
हो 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 अच्छा, म्हणजे जे काळाच्या पडद्याआड गेले ते सुद्धा तुमच्यात मांडले.
ते सुद्धा त्या कलगीतुराच्या माध्यमातून येत आहे. कलगीतुराची अशी आहे की त्यांनी भारतभरात सगळीकडे प्रयोग केलेले आहेत त्या मंडळींनी.
अरे वा.
एन सी पी आणि पुण्यात नाशिकचं जे सपान म्हणून त्यांची एक संस्था आहे, सचिन शिंदे मित्रच आहेत, तर त्यांनी या सगळ्यांनी मिळून एकत्रित निर्मिती झालेलं ते कलगीतुरा नावाचं आहे की सवाल जवाब सारखा तो एक मंचित आणि हा सांगीतिक नाटक आहे.
हा हा
ते वाजवणारे, गाणारे आणि अभिनेते तीच मंडळी आहे.
हा कलगीतुरामधून सादर होतो
कलगीतुरामधूनच ते ते नाटक आणि त्यांची एक कथा घेऊन, ग्रामीण कथा घेऊन, कथाबीज घेऊन ते नाटक समोर येत आहे. रंगमस्ताने एक जयपूरची जी संस्था आहे ते एक कुंती, आपल्या महाभारतातले एक कुंती आणि कर्णाची एक त्यांच्या भावनिक नातेसंबंधाची एक वीण घेऊन, एक विचारधारा घेऊन त्यांनी महारथीसारखं एक फिजिकल थिएटरच्या माध्यमातून एक नाटक आणलंय.
महाभारतातलं.
म्हणजे परत मॉडर्न थिएटरकडे आपण थोडंसं कुठेतरी येतोय, त्यानं ते येतंय, ते त्याच्यात मांडलं जात आहे.
अच्छा.
ढकीशी संवाद सारखं एक उत्तम आत्ताच जस्ट एक दीड वर्ष झालं त्या नाटकाची सुरुवात आहे आणि ते भारतभरात तेही फिरतंय सगळीकडं की त्याच्यात आधुनिक नाटकाचा तितकाच समांतर रंगभूमीवरचा तुम्हाला एक वेगळा आयाम बघायला मिळणार आहे.
काळेकर.
आणि त्या उत्तर रंगाकडे आपण हळूहळू सरकतोय. त्याच्यात एक महत्वाची गोष्ट अशी होतीये की उत्तर रंगात एक गोष्ट आम्ही एक वेगळी ठरवली, घेतलेली किंवा काय, आपल्या गांगुर्डे परिवारातल्या वंदना गांगुर्डे मॅडम आहेत, त्यांनी रवींद्र गांगुर्डेंच्या पत्नी, तर त्यांनी एका म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या ज्या गॅझेटियर विभागासाठी काम केलेलं आहे, पुस्तकासाठी काम केलेलं आहे, आपल्या संगीत मराठी रंगभूमीवरच्या एकशे पंच्याहत्तर वर्षांची गौरवगाथा सांगणारा त्यांनी एक मराठी विश्व म्हणजे रंगभूमीचा कोश तयार केलेला आहे आणि त्याचं नाव उत्तररंग आहे.
हो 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 रवींद्र गांगुर्डे, वंदना गांगुर्डे दोघे. छान, क्या बात आहे. वा. <laughs>
उत्तररंग एक खंड, तो खंड प्रकाशित झालेला आहे महाराष्ट्र शासनाच्या वतीने किंवा काय, तर त्या पुस्तकाच्या निमित्ताने प्रकट मुलाखतही आपण या निमित्ताने घेतो.
हा हा. अच्छा, गांगुर्डे परिवाराची मुलाखत,
नाही, वंदना गांगुर्डेंची, कारण त्या त्याच्या निर्मिती व्यवस्थेतल्या लेखिका म्हणून या भूमिकेतनं त्या मुलाखतीत आहेत सहभागी.
वंदनाताईंची मुलाखत. हा, छान छान
चौगुले सर त्यांची, श्रीकांत चौगुले सर त्यांची मुलाखत घेतात.
मुलाखत घेतात.
तर साधारण हा जो तुम्हाला म्हटलं की याचं स्वरूपच तुमच्या आता लक्षात आलं असेल की हे जितकं बघण्याचं माध्यम आहे तेवढंच ते नोंद करून घेण्याचं सुद्धा माध्यम असायला हवं.
अकॅडमिक आहे, बरोबर.
आणि आम्ही या महोत्सवात
छान. ओव्हरऑल संपूर्ण जर पाहिलं तर मला वाटतं पिंपरी चिंचवडकरांसाठी ही फार मोठी पर्वणी आहे, मेजवानी आहे. तुम्ही ही सुवर्ण संधी दिली आहे, महापालिकेला विशेष धन्यवाद द्यायला पाहिजे, कारण महापालिकेने या बाबतीमध्ये जे कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे, शेखर सिंह बाकीचे ते बाजूला ठेवू आपण, परंतु या सांस्कृतिक चळवळीमध्ये महापालिकेने हा ज्या पद्धतीने वाटा उचललेला आहे आणि ह्या महोत्सवाला प्रोत्साहन दिलेलं आहे, म्हणून शेखर सिंह सुद्धा त्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे.
हो हो नक्कीच.
तुमचा हा महोत्सव तीन दिवसाचा शंभर टक्के यशस्वी होईल. पिंपरी चिंचवडकरांची सगळ्यात मोठी कमतरता काय, सांस्कृतिक इथे मेजवानी कार्यक्रम मिळतच नाहीये. नाटक पाहायला सुद्धा लोकांना पुन्हा आता बऱ्यापैकी मॉल मल्टिप्लेक्स मध्ये बऱ्यापैकी थिएटर्स आहेत, नाट्यगृह सुद्धा बऱ्यापैकी आहेत, अधूनमधून प्रयोग होत आहेत. तुमच्या या चळवळीच्या निमित्ताने ही जी मूवी तीन दिवसाचा हा महोत्सव, मी महोत्सव या भाषेतच बोलतो म्हणजे लोकांच्या प्रचलित या महोत्सवाच्या निमित्ताने पिंपरी चिंचवडकरांना भरभरून एक चांगलं पंचपक्वान्नाचं ताट मिळतंय, त्याचा लोकांनी लाभ घ्यावा एवढीच एक अपेक्षा आहे. प्रभाकरजी, अमृता दोघांनी या विषयावर तुम्ही सविस्तर आमच्याशी चर्चा केली. अपेक्षा आहे शंभर टक्के हा महोत्सव यशस्वी होईल. तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.